संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे अग्रणी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती Shrigonda तालुक्यातील म्हसे येथे आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मातंग, बौद्ध आणि इतर सर्व जाती धर्मातील अनुयायी मोठ्या प्रमाणात अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे यांचं संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील योगदान पाहता अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न किताबाने सन्मानित करण्यात यावं अशी मागणी मातंग समाजाकडून करण्यात येत आहे. दीड दिवस शाळेत गेलेल्या अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, लोकनाट्य पोवाडे, प्रवास वर्णन, लावण्या, गाणी दिली आणि त्या माध्यमातून समाजजागृती केली. खऱ्या अर्थाने त्यांचे कार्य श्रमिक आणि शोषित यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असल्याचे सरपंच सुवर्णा सुखदेव फाजगे यांनी सांगितले.
नमस्कार, मी सुवर्णा सुखदेव फाजगे, राहणार म्हसे या गावची सरपंच असून आज आम्ही या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या जयंतीच्या निमित्ताने साजरी करण्याच्या निमित्ताने या ठिकाणी जमलो आहोत. खरं तर अण्णाभाऊ साठेंची जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी मातंग समाजात झाला. अण्णाभाऊंनी अनेक कादंबऱ्या, कथा कादंबऱ्या, शाहिरी यात मोठे नाव कमवले. रशियात जाऊनही त्यांनी छत्रपतींचा पहिला पोवाडा गायला. अशा अण्णाभाऊ साठेंचे गुरु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेबांमुळे आज मी या सरपंच पदावर आहे. खरं तर आज या ठिकाणी या कार्यक्रमाचे औचित्य साधून आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलो आहोत. यात अनेक जाती धर्माचे लोक आहेत. मी म्हसे ग्रामपंचायतीत सन 2019-20 या रोजी सरपंच झाले. आज मला 3 वर्ष पूर्ण झाले हे काम करते. म्हसे गावात काम करताना मला अनेक चांगले अनुभव आले आणि बराच विकास मी या गावात आल्यापासून केला आहे. अनेक मोठे मोठे कामं पण मी केले आहे आणि यापुढेही करेन मी अशी आशा बाळगते. आणि सगळ्यांना आज अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते.